नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज महाराष्ट्र आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील दिघवद या गावात आलेलो आहोत आणि दिघवद गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण ह्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण काही गावकऱ्यांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनातील आमदार कोण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर इथं काही तरुणाई आहे, तर आपण त्यांना प्रश्न विचारू की त्यांच्या मनातील आमदार कोण. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
माझे नाव सागर पवार.
काय वाटतं दादा, समजा जर बघायला गेलं तर एकंदरीत देवळा चांदवड मतदारसंघात जी विधानसभेची रणधुमाळी चालू असताना मग त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर किंवा प्रहार संघटनेचे असतील गणेश भाऊ निंबाळकर किंवा अपक्ष पक्षाचे असतील केदारनाथ नायक, तसेच अपक्ष पक्षाचे असतील मंगलाताई भंडारे, वंचित बहुजन आघाडीचे असतील संतोष भाऊ केदारे किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर किंवा सुरेश भाऊ कोतवाल काँग्रेस पक्षाचे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत देवळा आणि चांदवड मतदारसंघात तुम्ही 2024च्या निवडणुकीत नवीन चेहरा असो किंवा जुना चेहरा असो तर तुम्ही पसंती कोणाला देणार आहात?
आमची पसंती गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. तर काय वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर का हवा आहे तुम्हाला? त्यांनी असं काय काम केले की तुम्ही त्यांना मनातील आमदार म्हणून?
त्यांनी असं काम केलं की त्यांना कधी हाक दिले तर ते येतात, मदतीला त्यांच्या कधी जात तरी ते उभे राहतात.
तर दादांचं म्हणणं आहे की गोरगरीब जनतेच्या पाठीमागं गणेश भाऊ निंबाळकर हे सदैव उभे असतात आणि दादांच्या मनातील आमदार म्हणजेच गणेश भाऊ निंबाळकर आहेत. तर आपण दादांच्या प्रतिक्रिया जाणून. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
दत्तात्रय गौड.
काय वाटतं दादा तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात कोण आमदार व्हावा आणि कसं असावा?
काय आपलंच कायम राहुल आहे.
राहुल आहेर.
हो.
तर राहुल आहेर का असावा?
त्यांनी आपल्याला मदत केली भरपूर, कामं केले. आम्हाला घरकुल नव्हतं, घरकुल दिले, येण्या जाण्यासाठी रस्ता.
तर दादांचं म्हणणं आहे की विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर त्यांनी घरकुल दिलेले आहेत किंवा दळणवळण असेल, रस्ता असेल, तर त्यांचे कामं केलेले आहेत. तर धन्यवाद दादा.
आपण एक्झिट पोल घेतोय, मनातील आमदार कोण देवळा चांदवड मतदारसंघात?
नाही.
नाही का? नाही विचारत. नमस्कार, प्रथमतः रामराज्य स्टार टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आज देवळा चांदवड मतदारसंघात जनतेच्या मनातील आमदार कोण, तर दादा, तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आमच्या मनातील आमदार असा असावा की सर्वसामान्यांच्या लोकांच्या कामात येणारा असावा, जो की प्रत्येकाच्या सुखादुःखात येणारा असावा, गरजा की रात्री बेरात्री 24 तास लोकांच्या सेवेमध्ये असणारा पाहिजे.
तर मग तुमच्या मनातील आमदार कोण आहे भाऊ, की ते जेणेकरून जे आता तुम्ही जे प्रश्न मांडले ते त्यांनी पूर्णपणे ते ठाम राहतील त्या प्रश्नांवर?
आतापर्यंतचे जे आमदार होते ते पूर्णपणे त्यांचं काम करत होतेच आणि इथून पुढे पण करत राहावं हीच अपेक्षा आहे. पण जे की त्यांनी म्हणजे सर्वसामान्य लोकांना पण त्यांनी सोबत घेऊन चालावं हीच त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि मला तर असं वाटतं की आता आमच्या गावाशेजारचेच दैवतचे जे उभे असलेले विधानसभेला आताच्या 2024ची विधानसभा गणेश भाऊ निंबाळकर हे उभे, तर मला अशी अपेक्षा आहे की ते त्यांनी इथून मागे पण सर्वसामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी लढा देत आले आणि इथून पुढे पण देत राहणार, तर असं वाटतं की तेच आमदार होणार.
धन्यवाद दादा. तर आपण बघू शकता की दादाच्या मनातील आमदार देखील गणेश भाऊ निंबाळकर, तसेच पलीकडे पण दादा आहेत, आपण त्यांच्याही मनातील प्रतिक्रिया जाणून घ्या. दादा नमस्कार, आपले नाव?
सागर ठाकरे.
काय दादा, तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आमदार तर शेतकऱ्यांचा प्रश्न, जो शेतकऱ्यांचा जो प्रश्न
मार्गी लावेल
तोच आमदार पाहिजे.
म्हणजे तर गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश.
तर दादांची प्रतिक्रिया गणेश भाऊ निंबाळकर. आणि आपण पलीकडे जाऊया, तर पलीकडेही जनतेच्या मनातील आमदार कोण आपण त्याही जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
अभिजित बाविस्कर.
काय दादा, तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष भाऊ केदारे असतील किंवा अपक्ष उमेदवार
सध्या टफ दोन लोकांमध्येच आहे, राहुल आहेर आणि गणेश निंबाळकर.
हो. हो, तर मग काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
नाही, माझ्या मनातलं मी सिक्रेट मतदान करेल ना, पण मी दोघांपैकी एकच निवडणार, बाकी आउट ऑफ रेस आहे.
हो का?
फक्त राहुल आहेर आणि गणेश निंबाळकर, दोनपैकी एकच आहे.
हा, मग तरी पण असतील ना तुमच्या काही अपेक्षा असतील की जे आमदार जेणेकरून देवळा चांदवड मतदारसंघात काहीतरी कायापालट करू शकतं?
आता राहुल आहेर यांनी काम चांगलं केलं आहे आणि गणेश निंबाळकर जे आहेत ते एक शेतकरी आणि युवा आहेत.
हो. हो.
अशा दोन दोघांच्या जमेच्या बाजू आहेत, त्याच्यामुळे दोघं येऊ शकतात, बाकी नाही येणार कोण.
हो. हा, पण मग तर आपलं एकच कोणीतरी देवळा चांदवड मतदारसंघाचे आमदार होऊ शकतो ना?
हां, दोनपैकी एकच होणार.
हो, तर मग काय वाटतं तुम्हाला की कोण येऊ शकतं?
नाही, मी माझं नाही वैयक्तिक सांगत, मी पूर्ण तालुक्याचं देवळा आणि चांदवड सांगतो की दोनपैकी एक होणार एवढं सांगू शकतो.
हो, पण तुर्तास दादांनी नकार दिलेला आहे की फक्त त्यांना दोनच उमेदवार असे वाटतात की ते कामं चांगले आहेत, त्यांचे कामाची क्वालिटी चांगली आहे आणि सुखादुखात धावणार आहेत. तर आपण आजींची प्रतिक्रिया. आजी नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. सिंधू चंद्रकांत बाविस्कर.
तर काय वाटतं आजी तुम्हाला की आमदार कोण असावा आणि कसा असावा?
आता चांगला आमदार असावा, तालुक्याचा विकास करावा सगळं वाटतं, पण आता निंबाळकर बी आहे चांगलाच आहे, आणि राहुल बी आहे चांगलाच.
हो.
आता कोण कोणाला मत देतं काही सांगता येतं कोणा.
तर मग तर पण असेल ना राहुल दादा किंवा निंबाळकर?
हां, राहुल दादा किंवा निंबाळकर यांच्यापैकी दोन कोणीतरी एक.
तर आजींची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे की आजींचं तेच म्हणणं आहे की एक तर निंबाळकर येऊ शकता किंवा राहुल दादा आहेर येऊ शकता. पलीकडे पण काही काका आहेत, आपण त्यांना विचारू का? काका नमस्कार, आपले नाव?
दीपक मापर.
तर काय वाटतं काका तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात एक विकास पुरुष म्हणून कोण आमदार हवा आहे तुम्हाला?
आम्हाला ॲक्च्युली सारखेच
हं?
सारखेच आहे सगळे, त्याच्यामुळे मग
तरी पण असेल ना तुमच्या मनातील आमदार कोणतरी असतील ना?
अरे तुला कोणाला मतदान द्यायचं सांग ना त्यांना.
हे आपले
गणेश भाऊ निंबाळकर.
हा निंबाळकर.
तर काकांच्या प्रतिक्रिया गणेश भाऊ निंबाळकर हेच आहेत. काका नमस्कार, आपले नाव?
उत्तम शिवाजी मापारी.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
आपले युतीचे शिंदे सरकारचे किंवा बीजेपीचे त्यांनी भरपूर स्कीमा दिलेल्या आहे आम्हाला.
हां.
आणि आम्हाला म्हणजे जवळजवळ लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या आईला 7 ते 14,000 ते आले. पीक विम्याचे 1.5 लाख रुपये आलेले. त्याच्या आधी बी नुकसान भरपाई याची सोयाबीनीची 1,000 रुपये बिघ्यानं ती मला जवळ 15-20 हजार भेटलेली आहे.
हां.
म्हणजे या युतीच्या काळात जे आम्हाला लाभ भेटलेला आहे, काँग्रेसच्या काळात कधी आम्हाला रुपया सुद्धा भेटला नाही पिका नुकसान पाहिजे. यावेळेस जवळजवळ वडिलांना आणि मला 3 ते 4 लाखापर्यंत हो मदत आलेली आहे.
मदत आलेली आणि ती मदत म्हणजे विद्यमान आमदार.
हो, युती शिंदे सरकार झाल्यानंतर आपल्याला एवढा पैसा आलेला आहे. जवळ वडिलांना आणि मला 3-1 लाख रुपये मिळालेले आहेत आणि लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत. असं म्हणजे जे जे काय आपल्याला ज्यांचे मिळाले, जेव्हा सरकार आपल्याला जिथून फायदा भेटलेला आहे त्यांचं. आणि परत पुन्हा कांद्याचं पण 350 रुपये अनुदान मिळालेलं आहे. जवळ मी 300 क्विंटल कांदा ऐकला, 200 क्विंटलचे मला 350 रुपयानं कांद्याचे पैसे पण मिळालेले आहेत.
म्हणजे मग म्हणायला हरकत नाही की तुमच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर.
हा, राहुल आहेर यांना मी 100% मतदान किंवा माझा घरचा असो, नातेवाईक असो, मी स्वतः सगळ्यांना पण तेच सांगितलेलं आहे.
धन्यवाद काका.
हो.
तर काकांच्या मनातील प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि काकांचंही म्हणणं आहे की जे शिंदे सरकार आहे त्याच्यात सरकारने महिलांसाठी असो वा शेतकऱ्यांसाठी असो. चला बाबा आलेत, बाबांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
शिवाजी रामचंद्र पवार.
काय वाटतं बाबा तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण पाहिजे यंदा?
यंदा राहुल आहे.
राहुल आहेर. का असावा बाबा राहुल आहेर?
कारण त्यांनी आमच्या इकडे भरपूर कामं केली.
कामं केलेली आहेत.
जलयुक्त शिवाराचे एक पूल बांधला, हा एक पूल बांधला, शेड बांधलं, स्मशानभूमीत एक शेड बांधलं, बरेच बरेच काही रोडचे कामं केले. असे त्यांनी भरपूर कामं केली.
तर मग तुमच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर.
हो.
नक्कीच बाबा. तर बाबांच्याही प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि बाबांचंही म्हणणं आहे की त्यांच्या मनातील आमदार म्हणजेच विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील. ताई आहेत, तर ताईंच्या मनातील आमदार कोण आपण विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
सुमन बाबुराव बोला.
ताई, काय वाटतं एकंदरीत देवळा चांदवड मतदारसंघाची विधानसभेची रणधुमाळी चालू असताना मग त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर किंवा अपक्ष उमेदवार असतील मंगलताई भंडारे किंवा अपक्ष उमेदवार केदारनाथ आहेर असतील, तसेच किंवा शिरीषभाऊ कोतवाल असतील किंवा गणेशभाऊ निंबाळकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे संतोषभाऊ केदारे असतील, तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील गणेश भाऊ निंबाळकर का असावा ताई?
आम्हाला गणेश भाऊ, आमचे गणेश भाऊ. आम्हाला तालुक्याचं पाहिजे ना, तालुक्यात आमच्यावाल्या.
तुमच्या तालुक्यात म्हणजे चांदवड तालुक्यात तुम्हाला तुमच्या तालुक्यात आमदार पाहिजे असं का बरं ताई की देवळा तालुक्यातला नको आणि इकडचं असं का बरं?
आमदार. हां. पण मग आम्हाला वाटत आहे बा आता, मग आम्ही 4-5 वर्ष केलं तिकडलं काम, आता इकडं पाहिजे असं.
हो, मग तिकडे काही वाटलं का की तिकडच्या आमदारने काही का
नाही केलं समजायलाच भरपूर करेल, समजायचंच काय.
हो,
पण मग आता हे लेकरू आहे बा, पहिल्यांदा उभं आहे, मग काहीतरी गरिबाचं सहकार्य करा.
गरीब आहे. तर धन्यवाद ताई. नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील हिवरखेडे गावात आलेलो आहोत आणि आज आपण हिवरखेडे गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण या. नमस्कार. देवळा चांदवड मतदारसंघात विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार केदारनाथ आहेर असतील, तसेच गणेश भाऊ निंबाळकर असतील प्रहार संघटनेचे किंवा शिरीषभाऊ कोतवाल वंचित बहुजन आघाडीचे संतोष भाऊ केदारे असतील, काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
शिरीष कोतवाल.
शिरीष कोतवाल. तुम्हाला काय असं वाटतं की शिरीष भाऊ कोतवाल हे आमदार झाल्यानंतर काय वाटतं तुम्हाला ते काय करतील? काही अपेक्षा?
कामाचा बाणा आहे तसा.
हो का?
हो.
काय कामं केलेत का?
भरपूर कामं केले ना. आणि त्या 7.5 वर्ष आमदारकी असताना त्या तालुक्यात भरपूर कामं केले. हो.
आणि आता ते परत आमदार झाले तर काय वाटतं तुम्हाला, काही अपेक्षा ठेवा त्यांच्याकडे?
जे शेतकऱ्याचे प्रश्न आहे ते तर निश्चित मिटवते. हो.
आतापर्यंत की बाबांच्या मनातील आमदार आहेत शिरीष भाऊ कोतवाल. तर नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील हिवरखेडे या गावात आलेलो आहोत आणि आपण बघू शकता माझ्या मागं की जी तरुणाई आहे, तर आपण त्यांचेही मत जाणून घेऊया की त्यांच्या मनातील आमदार कोण. दादा नमस्कार, आपले नाव?
जनार्दन.
काय वाटतं दादा तुम्हाला एकंदरीत बघायला गेलं तर तेव्हा चांदवड मतदारसंघात
आमदार हे शिरीष भाऊ झाले पाहिजे.
शिरीष भाऊ झाले पाहिजे. का झालं पाहिजे शिरीष भाऊ? काय अपेक्षा ठेवतो शिरीष भाऊ?
दमदार व्यक्तिमत्व.
दमदार व्यक्तिमत्व. काही कामाचे काही
नाही, कामं बिमं त्यांचे टॉप होत.
धन्यवाद. दादा नमस्कार, काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
शिरीष भाऊ कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल. दादा तुमच्या मनातील?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. गणेश निंबाळकर का हवं आहे तुम्हाला?
एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यांच्या कामासाठी मदत करायला.
हो. आणि जर निंबाळकर झाले तर मग आमदार, तर त्यांच्याकडनं अजून काय अपेक्षा ठेवा तुम्ही?
काय नाही, ते गरीब लोक जनतेचे काम करतील, जो माणूस अटकले होते सर्वांचे काम करतील.
नक्कीच दादा. दादा नमस्कार.
बोला.
आपले नाव?
शुभम नवले.
काय वाटतं दादा तुम्हाला?
केदारनाथ झालं पाहिजे.
केदारनाथ का? केदारनाथ
नवीन व्यक्तिमत्व.
नवीन व्यक्तिमत्व आहे. आणि वाटतं का देवळा चांदवड मतदारसंघात जर केदारनाथ नायक जर आमदार झाले तर काही विकास कामे वगैरे?
100% 365 दिवसात रिझल्ट.
हो ना, नक्की दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
संदीप हिरे.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला शिरीष भाऊ.
शिरीष भाऊ कोतवाल. नक्की दादा. तर आपण हिवरखेडे गावातील तरुणांच्या मनातील आमदार कोण, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. तर पलीकडं बाबा पण आहेत, बाबांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या. बाबा नमस्कार, आपले नाव?
रमेश आर्ने.
काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात आमदार कोण झाला पाहिजे यावेळी?
शिरीष कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल. का झाला पाहिजे बाबा? नाही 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 म्हणजे विकास कामांच्या माध्यमातून तुम्हाला वाटतं का ते परत एकदा देवळा चांदवड मतदारसंघात सुजलम सुफलम करतील असं?
तेच झाले पाहिजे असं आमची इच्छा आहे.
इच्छा आहे. काका नमस्कार.
दिलाय ना.
दिलंय का? नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आपण आज देवळा चांदवड मतदारसंघातील दहिवद या गावात पोहोचलो आहोत आणि दहिवद या गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण, तर ह्या प्रश्नांचे उत्तर आपण दैवत गावाच्या ग्रामस्थांच्या तोंडून असं ऐकून घेऊया. तर आपण बघू शकता पलीकडेच बाबा आहेत बसलेले, तर आपण बाबांच्या मनातील आमदार कोण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, बाबा, आपले नाव?
प्रकाश गणपत कदम.
बाबा नमस्कार. तर देवळा चांदवड मतदारसंघात जी विधानसभेची रणधुमाळी चालू असताना देवळा चांदवड मतदारसंघात विद्यमान डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे केदारनाथ आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाच्या मंगलाताई भंडारी असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे संतोष भाऊ केदारे असतील, तसेच प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असेल किंवा शिरीष भाऊ कोतवाल असेल, तर तुम्हाला काय वाटतं बाबा की तुम्हाला यावेळी 2024च्या निवडणुकीत तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात कुठला चेहरा हवा आहे तुम्हाला आमदार म्हणून?
आमदार म्हणजे आता आमचा एक गावचा उमेदवार आहे, नवीन चेहरा आहे.
हो.
त्याच्यामुळं आता पण तिकडं बडे नेते, तर आता कोण येईल ते काही सांगता येत नाही.
हा, मग तरी पण मग तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातील आमदार?
पण आता गावचा उमेदवार मत जोरात आहे, मग आता काय सांगावं, काय होतं काय नाही.
गावचा उमेदवार कोण आहे तुमचा?
गणेश निंबाळकर.
तर आज आपण स्वतः देवळा चांदवड मतदारसंघातील उमेदवार गणेश भाऊ निंबाळकर त्यांच्याच गावी आलेलो आहोत आणि तिथल्याच गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मनातील आमदार खुद्द गावातलेच उमेदवार म्हणजेच गणेश भाऊ निंबाळकर असतील. धन्यवाद बाबा. काका राम राम. काय नाव काका आपलं?
पंढरनाथ निंबाळकर.
तर काय वाटतं काका तुम्हाला, कोण असू शकतो आपलं देवळा चांदवड मतदारसंघातील आमदार?
गणेश भाऊ.
गणेश भाऊ निंबाळकर. धन्यवाद. तर आपण देवळा चांदवड मतदारसंघातील गणेश भाऊ निंबाळकर यांच्या गावात पोहोचलेलो आहोत आणि आपण जनतेच्या मनातील आमदार कोण, तर गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव बाबा?
एकनाथ पुंजा झुराळे.
झुराळे. तर काय वाटतं बाबा, देवळा चांदवड मतदारसंघात जर जी बघायला गेलं तर विधानसभेची रणधुमाळी चालू असताना विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर किंवा अपक्ष पक्षाचे असतील केदारनाथ आहेर, तसेच अपक्ष पक्षाच्या मंगलाताई भंडारे असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष भाऊ केदारे असतील किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार श्रीभाऊ कोतवाल असतील, काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आमच्या मनातील असं आमदार निंबाळकरच पाहिजे.
निंबाळकर. काय अपेक्षा वाटते तुम्हाला?
असं अपक्ष म्हणजे ते शेतकऱ्याची याच्या त्याच्या बाजू चांगल्या मांडतात.
हो.
शेतकऱ्याच्या, मोलमजुराच्या, पाण्याच्या, असं असं त्या बाजू चांगल्या मांडतात आणि ते चांगले ते असं, त्याच्यामुळे ते आम्हाला चांगले वाटतं बुवा.
दिव्यांग.
ते याही विकत होते पण ते एवढं नाही, पण आम्हाला हा उमेदवार चांगलाच वाटतो. म्हणजे सगळेच बाजू मांडतात गोरगरिबाच्या, लग्नाच्या, याच्या त्याच्या उभे राहता येते मोतीला याला त्याला, 10 वर्षामध्ये जसा आमच्या गावात थोडक्यात काही विकास नाही झाला. नदीचा पूल आम्ही बरेच दिवसापासून मागितला होता या आमदारकडे, पण तो पूल झालेला नाही, असं फिरकलाच नाही बा थोडक्यात. असं कधी मध्ये यायचा निघून जायचा असं. पण आता आमच्या गावचा उमेदवार हुशार बी आहे, चांगला आहे, शेतकऱ्याच्या बाजू चांगल्या मांडतो, गोरगरिबाच्या लग्न कार्याला आदिवासी हे कंपनी सगळे काही, त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं. गावकीला माणसाला चांगला वाटतो, आजूबाजूच्या खेड्याला चांगला वाटतो, सगळेच प्रत्येक आहे, सगळेच माणसं मानता बुवा त्यांना, असं आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद बाबा. तर बाबांची प्रतिक्रिया आहे की गणेश भाऊ निंबाळकर हे प्रत्येकाच्या सुखादुखात हमेशा उभे असतात किंवा गोरगरीब जनता असेल किंवा देवांग असेल, प्रत्येक मनुष्याच्या प्रश्नांचं धार्मिक कार्यक्रम असतील, सगळ्या ठिकाणी ते उपस्थित असतात आणि त्यांची कामाची चांगली छाप सोडलेली आहे त्यांनी.
धार्मिक कार्यक्रम चांगलं.
काका नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. सोमनाथ सालगुडे.
तर काय म्हणतात, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
निंबाळकरच पाहिजे आम्हाला.
निंबाळकर.
तरुण तडफदार उमेदवार आहे.
आपले तर पलीकडेच बाबा, काय वाटतं तुम्हाला?
गणेश निंबाळकर. आम्ही आदिवासी आहे, पण त्यांचं असं काम आहे, कोणाचं दवाखान्याचं काम असलं तर फोन केल्या केल्या लगेच जागेवर, नाही ते नसले तरी लांब असले तरी फोन करतात.
हो,
डॉक्टरना लगेच लगेच पेशंट उचललं पाहिजे. इतके आभार मानतो त्यांच्यावाले. त्यानं भरभरीत प्रत्येकानं मतदान असं त्याच्या मागं असं धावून गेलं पाहिजे. आदिवासीचं काम 100% काम करतो.
धन्यवाद. तर काकांनी आपल्या प्रतिक्रिया.